आता मी दाखवणार आहे वस्त्र माळा बनवण्याची दुसरी पद्धत. यासाठी लागतो साधा कापूस, थोडं पाणी आणि विभूती. सुरुवातीला थोडा कापूस घेतो आणि त्यातून सुमारे 1 इंच लांबीचा भाग हलक्या हाताने ओढतो. असं करताना कापसाचा लांब पट्टा तयार होतो, साधारण 1 सेंटीमीटर रुंदीचा. आता या पट्ट्यावर थोड्या थोड्या अंतराने बोटांनी हलका दाब देऊन पाणी आणि विभूती लावतो. त्यामुळे त्या जागी कापूस थोडा घट्ट होतो आणि मधले भाग फुललेले राहतात. असं करताना हळूहळू माळेसारखा आकार तयार होतो. ज्या ज्या जागी आपण पाणी आणि विभूती लावून दाब दिला ते भाग म्हणजे जणू गाठी किंवा जोडायची जागा. या जागांवर आलटून पलटून हळद आणि कुंकू लावतो आणि अशी तयार होते सुंदर, साधी आणि पारंपरिक वस्त्रमाळा. पूजेच्या वेळी देवाला अर्पण करायला अगदी योग्य. ही सोपी पद्धत तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.